नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे दुर्गादेवी विचारतात की हे काय आहे, हे कसले पैसे आहेत? तर आई म्हणतात, मी आमच्या बोरथळच्या घराची रक्कम एका वर्षात चुकती करेन असं वचन दिलं होतं तुम्हाला, तर त्यातलेच ना काही हा पहिला हप्ता आहे असं समजा, असं म्हणून आई सांगतात किंवा हा पहिला हप्ता आहे. तर दुर्गादेवी म्हणतात, अहो तुमचा हा काय बालिशपणा आहे तुमचा, कारण अक्षरशः तिथे रुमालावर ना चिल्लर वगैरे पसरलेले आहेत. मग आई विचारतात म्हणजे? तर दुर्गादेवी म्हणतात, तुम्ही चक्क अहो रुमालात बांधून पैसे घेऊन आलाय तिथे, असं म्हणून त्या म्हणतात. आणि मग ते रुमालात दाखवलेले पैसे बघून परत म्हणतात की ही काय पद्धत झाली का तुमची पैसे आणायची, म्हणजे ही सगळी चिल्लर आम्ही इथं गोळा करायला बसलोत का हो, असं विचारतात त्या. शुभाताई, आम्ही बिल्डर आहोत, बिल्डर, आम्ही सावकार नाही किंवा एखादी बँक किंवा पतपेढी नाही जिथे तुम्ही दिवसभराचा गल्ला आणून जमा कराल आमच्या इथे, असं म्हणून त्या म्हणतात. आणि ते पैसे परत दाखवतात बरं का प्रेक्षकांनो. तर दुर्गादेवींना आई म्हणतात, नाही मॅडम मला तसं नव्हतं म्हणायचं. तर आई म्हणतात, आईने असं म्हटल्यानंतर दुर्गादेवी म्हणतात, ही एवढीशी कॅश आम्ही सांभाळत बसायचे का हो इथं, हे काय आहे, हे रबर लावून आणलेले पैसे, 100च्या नोटा त्याच्यात, 500च्या नोटा त्याच्यात, 200च्या नोटा, हे काय 200 100 त्यातच, आणि हे काय हे चिल्लर, ही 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 काय आहे ही, असं म्हणून पैसे सगळे उचलतात आणि सगळे ठेवतात खाली. हे हे मोजत बसायचं आहे का आम्ही, असं विचारतात बरं का, एवढाच उद्योग आहे का हो आम्हाला, असं म्हणून. आणि म्हणतात ही सगळी रक्कम ही काय तुम्हाला तुम्हाला थट्टा वाटते का शुभाताई? आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात, नाही हो मॅडम, अजिबात नाही हो, हे नाही मॅडम, मला माहिती आहे की तुमच्यासाठी ही रक्कम फार मोठी नाही आहे. तर दुर्गादेवी हसत म्हणतात, मोठी, अहो ही चिल्लर आहे चिल्लर, असं म्हणतात. आणि आज सरळ सरळ त्यांनी म्हणजे असं म्हटल्यावर की आईचं तोंड पडतं आणि ते म्हणतात, हो मॅडम मान्य आहे मला, तुम्ही एवढ्या मोठ्या कंपनीच्या मालकीणबाई आहात, याच्यापेक्षा कितीतरी मोठी रक्कम तुम्ही चुटकीसारखी उभी करू शकता, असं म्हणून आई पुढे म्हणतात. आणि म्हणतात, पण दुर्गा मॅडम मी तर साधी गृहिणी आहे ना, एक एक रुपया साठवून मोठ्या कष्टाने मी हे 1 लाख रुपये जमा केले तसं म्हणून सांगतात. आणि मग आई जे बघतच बसतात दुर्गादेवी त्याच्याकडे आणि मग म्हणतात, एक काम करा, हे सगळे पैसे तुम्ही परत घेऊन जा आणि पैसे परत घेऊन गेल पूर्ण रक्कम जमा होईल ना त्यावेळेला परत येऊन घेऊन जा. मग त्याच्यानंतर आई म्हणतात, असं नका करू हो दुर्गा मॅडम, हे पैसे ठेवून घ्या तुमच्याकडे तुम्ही प्लीज, असं म्हणतात. आणि पुढे म्हणतात, मी असेच तुम्हाला थोडे थोडे साठवून तुमचे सगळे पैसे जमा करेन, नक्की करेन जमा, आणि आता हे पैसे ठेवा, असं म्हणून आई रिक्वेस्ट करतात परत. आणि म्हणतात, मला माहिती आहे तुमच्यासाठी ही मोठी फार मोठी रक्कम नाही आहे, पण माझ्यासाठी एका गृहिणीला आयुष्यभर केलेल्या काटकसरीचं मोल आहे ही, त्याची किंमत कमी नका ठरवू तुम्ही, असं म्हणून जे रिक्वेस्ट करत असतात. आणि म्हणतात घ्या हे पैसे. तर दुर्गादेवीला तिकडे हसू आवरत नाही आहे, त्या हसतच सुटल्यात, मनातल्या मनात खूप हसतात. आणि आता बघूया काय करतात, पैसे घेतात का नाही ते दुर्गादेवी, तुम्हाला काय वाटतं? तर प्रेक्षकांनो, इकडे मिताली चालली आहे नुसतं बजेटिंग, नुसती काटकसर, काय करायचं आहे काटकसर करून, असं इकडे बाबांना सांगते आणि म्हणते तुम्हीच सांगा बाबा आता काय करायचं. बाबा बाबा लक्ष कुठे आहे तुमचं, तुमच्याशी बोलते मी. तर बाबा आ असं म्हणतात. आणि मग मिताली म्हणते म्हणजे इतका वेळ मी एकटीच बडबड करत होते का, तुमचं अजिबातच लक्ष नव्हतं? अहो बाबा मी तुम्हाला अनिकेतबद्दल सांगते ना. तर लगेच बाबा म्हणतात अनिकेत, अनिकेत रावांचं काय झालं? मग लगेच मिताली म्हणते अनिकेत राव वगैरे म्हणायची काही गरज नाही आहे, काहीतरी एक नवीन काटकसरीचं भूत डोक्यात शिरलं त्याच्या, सतत तुमचं आणि आईचं एक्झाम्पल द्यायला लागलाय तो. मला तर वाटायला लागलं की आता तो तुमचा मुलगा आहे, मी तुमची सून आहे असं. तर बाबा म्हणतात म्हणजे? तर मिताली म्हणते अहो जरा काही झालं ना की मला काही म्हणतो की मला म्हणतो आईबाबांकडे बघ, ते कसे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये समाधानी असतात किंवा समाधान मानतात. मग मिताली म्हणते जरा मी कुठे म्हटलं की नवीन ड्रेस घेते तर झालं त्याचं परत सुरू की कशाला पाहिजे नवीन ड्रेस, कशाला तुला, आत्ताच तर घेतला होतास मकरंदच्या लग्नामध्ये, असं सगळं बोलायला चालू करतो. मी त्याला स्पष्टपणे सांगितलं, समजावलं की बाबा मला क्लायंट मीटिंग्स असतात, मला प्रेझेंटेबल राहावं लागतं. परत तेच की आईबाबांकडे बघ, ते कसे साधे राहतात आणि कायम प्रेझेंटेबल दिसतात असं म्हणून मिताली सांगत असते. आणि परवा तर म्हणते, परवा तर एक घर बघायला गेले होते साहेब, इतक्या बेकार लोकॅलिटीमध्ये होतं ना बाबा ते घर, असं ना चॉल टाईपमध्ये होतं. मग मी त्याला म्हटलं, मग अनिकेतला की समजावलं त्याला की मी ना एका बंगल्यात वाढलेली मुलगी आहे, मी असं नाही राहू शकत. हां आता आईबाबांनी कॉपरेट केलं तर आपल्याला नाही वणवण फिरावं लागणार घरासाठी. मग बाबा असे बघत राहिलेत बरं का. तर मिताली लगेच म्हणते की पण तुम्हाला तर माहिती आहे आईला तिच्या फक्त मुलांचेच प्रॉब्लेम्स दिसतात, माझं काय आहे, माझं काय, माझं लग्न लावून दिलं ना, आता माझं काही का होईना, तिला काय त्याचं. तर लगेच बाबा संशयित नजरेने बघायला लागलेत बरं का. मितालीच्या डोक्यात कसा डाव आहे बघा. बाबा विचारतात काय म्हणायचं तुला, तर मिताली म्हणते काय म्हणू बाबा मी अजून, माझ्या आईवडिलांच्या मुंबईसारख्या घरात बंगला असून. मग बाबा घराकडे आणि बघतात आणि मिताली म्हणते मी भाड्याच्या घरासाठी वणवण फिरू मी, असं विचारते. मग बाबा चल चल असं म्हणतात पुढे आणि मिताली आणि बाबा परत पुढे जातात. तर बघूया आता मितालीचा प्लॅन सक्सेसफुल होतोय का, मितालीला मनात जे काही आहे ते ती साध्य करेल का. तर इकडे आई अजून दुर्गादेवीला सांगतायत की मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की मॅडम जसं मला जमतील ना तसे पैसे मी तुम्हाला आणून देईन, तुम्ही ते तुमच्याकडे जमा करून घ्या. अहो पण शुभाताई आम्ही काय तुमच्या मागे लागलो आहे का की लगेच पैसे द्या म्हणून, असं ते दुर्गादेवी म्हणतात. म्हणतात एक वर्ष आहे तुमच्याकडे, एक वर्ष, एक काम करा तुम्ही ही जी सगळी चिल्लर जमा केली आहे ना ही तुम्ही तुमच्याच अकाउंटला जमा करा असं म्हणून सांगतात बरं का ती. आणि परत त्या चिल्लरकडे बघतात आणि म्हणतात सगळे पैसे जेव्हा जमा होतील तेव्हा ते एकदम चेक द्या, चेकने पैसे द्या आम्हाला. तर लगेच आई म्हणतात अहो पण असं काही ठरलं नव्हतं ना आपलं. आणि मग त्याच्यानंतर दुर्गादेवी म्हणतात काय ठरलं नव्हतं, तर आई म्हणतात नाही पैसे चेकने द्यायचे किंवा पैसे बँकेत जमा करायचे असं काही ठरलं नव्हतं ना आपलं असं म्हणून.
आणि मग आई परत म्हणतात एवढी सगळी रक्कम आता परत बँकेत जाऊन घेऊन जायची म्हणजे जोखमीचं काम आहे हो. नाही त्याचं काय आहे ना तुम्हाला माहिती नाही मॅडम, पण एकदा ना आम्ही बँकेतनं पैसे घेऊन येत असताना आमचे पैसे चोरीला गेलेत, 5 लाख रुपये होते असं सांगतात. पण प्रेक्षकांना आईना माहितीच नाही की त्या चोरीचा खरा सूत्रधार तिच्यासमोरच बसलेला आहे ते. तरी पण आता दुर्गादेवी पुढे काय म्हणतात बघा ते सगळं ऐकून, कारण आई म्हणतात तेव्हापासून भीती वाटते. तर दुर्गादेवी म्हणतात की ओके ओके ठीक आहे, तुम्हाला एवढा स्ट्रेस येत असेल तर आमची काही हरकत नाही, तुमचे पैसे आम्ही ठेवून घेतो. मग आई म्हणतात खरंच? तर दुर्गादेवी म्हणतात आता काय करणार, तुम्ही म्हणताय तर बँकेतून पैसे दिले पाहिजेत किंवा चेकने दिले पाहिजेत, तसं काही आपलं ठरलं नव्हतं. तर आईसुद्धा हसतात आणि मग दुर्गादेवी म्हणतात तुम्ही खरंच ग्रेट आहात, काळजी करू नका, तुमचं कर्ज आज 1 लाखाने कमी झालं. असे ऐकल्यानंतर आईच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा प्रेक्षकांनो कसा आलाय तो. मग लगेच दुर्गादेवी म्हणतात मी घमंडेंना सांगून याची पावती तयार करायला सांगते, ओके. मग त्याच्यानंतर आई पण म्हणतात खूप खूप आभारी आहे मी तुमची मॅडम. आणि मग त्याच्यानंतर आई निघून जातात. खरंच आईने बघा 2 दिवसात 1 लाख रुपये जमासुद्धा केले बघा, कुठे कुठे साठवून ठेवलेले, कसे कसे साठवून ठेवलेले ते. आणि आई निघून गेल्यानंतर दुर्गादेवी त्या चिल्लरकडे बघतात आणि मग म्हणतात हसून की दिस is hilarious असं म्हणतात. परवा ही बाई येऊन सांगते काय, चॅलेंज करते काय की वर्षभरात बोरथळचं घर आम्ही सोडवून घेऊ आणि नाही दिलं तर मुंबईचं घर तुम्हाला देऊ. आणि मग ते चॅलेंजचा प्रसंग इकडे दाखवला आहे बरं का प्रेक्षकांना, त्यांना आठवतंय की दुर्गादेवींना कसं आईने सांगितलं होतं ते. आणि मग पुढे प्रेक्षकांना दुर्गादेवी त्या पैशांकडे बघतात, त्यातलं बंडल एक उचलतात आणि म्हणतात ही आहे त्याची पहिली स्टेप, चांदळाच्या आणि गव्हाच्या डब्यातून नवऱ्यापासून लपवून ठेवलेले हे हे पैसे असं म्हणतात, हे घेऊन आली ही इथे. आणि हसतात स्वतःशीच आणि म्हणतात किती स्टुपिड असतात ना या मिडल क्लास बायका. पण आता आमच्या बेटाजींना आम्हाला सांगायला हवं की बेटाजी तुम्ही अजिबात काळजी करू नका, आता मुंबईचं घर आपलंच आहे, आता आमची खात्री पटलेली आहे की हिचं मुंबईचं बोरथळचं आणि मुंबईचं दोन्ही घरंही आपलीच आहे, ती तुमचीच आहेत असं म्हणून आता दुर्गादेवींना खात्री पटले. बघूया, तुमचीच म्हणण्यापेक्षा आमचीच आहेत असं म्हणतात त्या. बघूया आता काय होतंय, खरंच असं घडणार आहे का आई कर्ज खरंच चुकतं करणार आहेत ते. तर प्रेक्षकांना मिताली आणि बाबा दोघं जण परत येत आहेत आणि मग मितालीकडे बडबड करते. ती म्हणतीये म्हणायला फक्त मी मुलगी आहे हो, पण वागणूक मात्र परक्यासारखीच आहे. सांगा ना बाबा, का नेहमी तुमच्यात आणि माझ्या मुलांमध्ये फरक करता? तर बाबा विचारतात फरक केला? तर मिताली म्हणते फरक केला नेहमीच, मकरंदच्या लग्नाचा एवढा मोठा सोहळा केला, संगीत काय, हळद काय, मेहंदी, एवढ्या नवीन साड्या, दोन्ही सुनांना दागिने, आणि त्यावेळेला अशा वेळेला दोनच म्हणजे ठुशी केल्या तेव्हा दोनच, माझ्या विचार नाही ना आला तेव्हा आईच्या मनात. आणि तुम्ही समीर दादाला 5 लाख रुपये उचलून दिले ते आई म्हणाली म्हणूनच, काय केलं त्याचं त्याने, ते हरवूनच आलाय ना तो, पण तरीसुद्धा समीर दादाच लाडका तिचा आणि मी नाही लाडकी असं म्हणून मिताली म्हणते. तर मग बाबा म्हणतात अगं पण तू बिल्डर तुम्हाला भाड्याचे पैसे देणारच असेल ना, म्हणजे द्यावेच लागतील त्याला, म्हणजे तुमच्या निदान बिल्डिंगची रिडेव्हलपमेंट होईपर्यंत तरी. तर मिताली लगेच म्हणते हो बिल्डर पैसे देणार आहे, पण बाबा एवढासा कमी पैशात चांगलं घर कसं मिळणार आहे हो, कसं मिळणार असं विचारते. म्हणजे एकतर कुठेतरी लांब राहावं लागेल जाऊन, नाहीतर एखाद्या बेकार लोकॅलिटीमध्ये छोट्याशा घरात राहावा, असं काहीतरी होईल ना. आणि मग बाबा म्हणतात नाही नाही आपण बघूया ना, चांगलं बघूया घर असं म्हणून पुढं बाबा पुढं चालत सुटतात. तर मिताली परत त्यांच्या मागे मागे धावते आणि त्यांना अडवते आणि म्हणते अहो बाबा मला टेन्शन येतं आहे की बिल्डरने मध्येच पैसे देणं बंद केलं तर. आणि मग बाबांना पण टेन्शन येतं. मग मिताली सांगते तुम्हाला माहिती आहे का माझ्या एका क्लायंटसोबत अहो झालं आहे असं, म्हणजे काय आहे ना बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला गेली तेव्हा त्यांनी घर सोडलं आणि 6 महिने झाल्यानंतर बिल्डरने हात वर केले सरळ. मग बाबा पण लगेच बापरे म्हणतात आणि मग लगेच मिताली म्हणते बघितलं आलं ना टेन्शन तुम्हाला, मलाही असंच टेन्शन येतो बाबा असं म्हणते. आणि मग पुढे म्हणते राहायला घर तर लागणारच ना हो असं म्हणते बरं का. आणि एकदम बाबांकडे आशाळभूत नजरेनं बघते, पण बाबा म्हणतात मी तू एक काम कर, तू आपल्या घरी ये राहायला असं म्हणून. आणि मग लगेच मितालीचा चेहरा बघा किती खुश होतोय, पण खरंच बाबा असं म्हणते. आणि मग म्हणते नाही नको, आधी तुम्ही आईला विचारा, उगाच माझ्यामुळे भांडणं नकोत. आणि मग बाबा म्हणतात मी बोलतो ना आईशी, ती नाही नाही म्हणणार, आणि मग ये तू घरी राहायला असं म्हणून बाबांनी सांगितलंय, आपण बोलूया सगळ्यांशी असं म्हणतात बरं का बाबा, चल घरी जाऊया. तर लगेच मिताली पण म्हणते चला let's go, thank you so much बाबा, बाबा तुम्ही नसता तर मी काय केलं असतं वगैरे. तर आता सीमा बघूया काय करते. सीमा एका एम्प्लॉईला सांगते की यावर सरांच्या सह्या घ्या आणि त्यांना पाठवून देते. आणि तोपर्यंत अजून एका माणसाला तिथे बोलवते, तर तो माणूस येतो तिथे आणि मग तो म्हणतो बोला बोला मॅडम काय करायचं आहे. तर लगेच तुझ्या भावाचं मोबाईलचं दुकान आहे ना, तर तो हो म्हणून सांगतो. आणि मग सीमा म्हणते माझं तुझ्याकडे एक काम आहे असं म्हणून. आणि मग पुढे म्हणते मला ना एक नवीन सिम कार्ड पाहिजे. तर तो म्हणतो मिळेल ना. पण लगेच सीमा म्हणते काय हो पण ते मला माझ्या नावावर नको आहे. आता तो बघा कसा संशयित नजरेनं बघतोय. तर सीमा म्हणते उद्या जर का काही झालं पण ते माझं असं स्ट्रेस नाही झालं पाहिजे, असं काही होईल का, करता येईल का? तर तो म्हणतो मिळेल ना, पण पैसे ना थोडे जास्त लागतील. तर सीमा म्हणते हो हो पैशांची काही काळजी करू नकोस. तर लगेच तो म्हणतो हो ठीक आहे मॅडम संध्याकाळी आणून देतो. तर लगेच सीमा ओके म्हणते आणि अशा रीतीने तो गेलेला आहे. आता बघूया नवीन कार्ड घेऊन ह्या बाई काय काय प्रताप करणार आहे ते. तर मिताली आणि बाबा घरी आलेत तर समीर आणि आई दोघांची वाट बघत असतात. अरे या या किती घाम आलाय बाबांना असं म्हणून समीर वगैरे म्हणतो, पाणी देतो त्यांना प्यायला. तर काय बघितलीत का जागा वगैरे, आई विचारतात आवडली का जागा मी तू. तर लगेच समीर म्हणतो लगेच हिला पहिल्यांदा बघितल्यानंतर घर पसंत पडलं असं झालंय का, किमान 4 वेळा तरी ती अजून बघायला घेऊन जाणार जागा. तर मिताली म्हणते काही हा दादा, अगं खरंच एकही जागा चांगली नव्हती बाबा असं म्हणून हाक मारते, सांगा ना त्याला असं म्हणून. तर बाबा पण लगेच म्हणतात हो म्हणजे मलाही बघितली पण बऱ्या नव्हत्या जागा असं बाबा सांगतात. आणि बाबांनी असं म्हटल्यानंतर मिताली लगेच म्हणते बघितलंच ना दादा, बाबांना पण नाही आवडली जागा. तर स्वीटी तेवढ्यात म्हणते मुझे लगता है हमें ना ऑनलाईन भी देखना चाहिए. तर समीर म्हणतो मला सांग मुळात प्रॉब्लेम काय झाला आहे, लोकॅलिटी आवडली नाही, 24 तास पाणी नाही, काय झालं आहे, स्टेशनपासून लांब आहे, ऑफिसपासून लांब आहे, कारण काय आहे असं समीर विचारतो. तर मिताली म्हणते ऐक ना, म्हटलं ना नव्हत्या मनासारख्या जागा, तर तुझ्या ना एवढ्या चौकशा असतील ना, ते स्वतः यायचं ना आमच्यासोबत. तर लगेच मितालीला आई म्हणतात हो हो आता त्याच्यावरून भांडणं नको आता दोघांची, त्या देवरुखकरांना सांगितले ना हो तुम्ही, तर ते देतील तुम्हाला मनासारखी जागा शोधून, आणि जागेसाठी जरा थोडा पेशन्स ठेवावा लागतो असं म्हणून आई म्हणतात. पण लगेच मिताली म्हणते की पण आई अहो एवढा वेळ आहे कुठे आमच्याकडे, म्हणूनच बाबा म्हणत होते की बाबा अहो बाबा बोला ना, सांगा ना असं म्हणून मिताली बाबांना खुणावते. मग बाबा हो असं म्हणतात आणि मग त्याच्यानंतर मीच म्हटलं ना मितू तुला असं म्हणतात अडखळत. तर मिताली म्हणते हो तुम्हीच तर म्हणालात ना बाबा. मग त्याच्यानंतर आता समीरच विचारतो, कारण बाबा काही बोलत नाही आहेत, तर तुम्ही मी चालले दोघांचं. तर समीर विचारतो पण कोण काय म्हणाला ते सांगेल का तुम्ही? तर बाबा बोलायला जाणार तोपर्यंत बाबा अडखळतात प्रेक्षकांना आणि सगळे बाबांकडे बघतात. आणि हेच की मितूला असं म्हणेपर्यंत मिताली म्हणते मी सांगते बाबा तुम्ही थांबा. बाबा असं म्हणाले की आपलं एवढं घर असताना तू दुसरीकडे कशाला राहतेस असं म्हणून, तू आणि अनिकेत इथेच येणार राहायला असं म्हणून बाबांनी सांगितलं. असं म्हटल्यानंतर सगळेजण एकदम शॉक होऊन बघतायत बरं का. मिताली पण म्हणते हो ना बाबा असं म्हणून विचारतायत. आईंना पण कळत नाही की नेमकं काय चाललंय ते. मग आई एकदम म्हणतात इथेच राहा. मग लगेच मिताली म्हणते का काही प्रॉब्लेम आहे का असं विचारते बरं का. आणि आता या दोघींचं चालू होतं. मिताली विचारते का हे घर माझं नाही आहे का म्हणून. मग लगेच आई तेवढं अगं म्हणतात आणि तोपर्यंत मिताली म्हणते बघितलं ना बाबा आईला नाही आवडणार, मी म्हटलं होतं ना तुम्हाला असं म्हणून. बाबा लगेच इथे तोंड बंद करून बसतायत. मग लगेच मिताली म्हणते मला उगाच वाटलं की आई समजून घेईल माझा प्रॉब्लेम वगैरे, आता ऐका ना तुम्ही असं म्हणून. तर आई लगेच म्हणतात अगं काहीतरी काय बोलतेस का तुम्ही, तू माझं फक्त एवढं म्हणणं आहे की अनिकेतरावांशी बोललेस का, त्यांना चालणार आहे का? तर मिताली म्हणते मला नाही वाटत त्याला काही प्रॉब्लेम असेल. पण आई म्हणतात अगं पण बोललीस का त्यांच्याशी, असं परस्पर कसं ठरवू शकतेस तू असं म्हणून. आणि मिताली लगेच म्हणते लगेच बाबांना पुढे करून पाहिलं बाबा तिला नाही आवडणार मी इथे राहिलेली असं म्हणून. मी लगेच आई लगेच मी तू असं म्हणतात आणि वेड्यासारखी बडबड केलीस ना तर पाठीत रपाटा घालेन ना तुझ्या असं म्हणून. आणि आई आणि मितालीचं काहीतरी चालू आहे तर बाबांना इथे ना असं ते कॉन्शियस झालेत बरं का. आई पुढे म्हणतात इथे येऊ नको असं कोणी म्हटलं नाही आहे तुला. तर मिताली म्हणते नसेल म्हटलं पण इथे या, इथे येऊन राहा असं तरी कुठे कोण म्हणतंय, आणि तू तर सुरूच केलंयस का, अनिकेत रावांना विचारलंस का, अनिकेतला चालेल का वगैरे, बाबांनी सुचवलं म्हणून मी फक्त कन्सिडर करत होते गं आई, पण तुझ्या 100 शंका, नाही तुझी इच्छा नसेल तर नकोच, कशाला उगाच इथे येऊन राहायचं वगैरे, नको नको मला नाही चालणार. तर आई म्हणतात मी तू अगं तू वेड्यासारखी बडबड चालू करतेस ते माझं ऐकून घे. पण बाबा बघा तिथे कॉन्शियस कसे झालेत ते. आणि आईचं आणि मितूचं तिकडे चालूच आहे. मिताली ओरडते अगं पण काय करू आई. मग लगेच आई म्हणतात तू इथे म्हटलंच नाही आहे मी इथे राहू नकोस म्हणून. तर लगेच मिताली लगेच म्हणते तू इथे नको राहू असं म्हणतेस तर बाकीच्यांचं काय आहे इथं, बाकी कसे हो म्हणतील. मग आई म्हणतात वेड्यासारखी बडबड करणार की माझं ऐकणार आहेस, असं सगळं चालू आहे. आणि तोपर्यंत बाबा एकदम ओरडतात गप्प बसा गप्प बसा असं करून. आणि मग आई आणि मिताली ना एकदम बाबांकडे बघायला लागतात. बाबा खरंच खूप कॉन्शियस झालेत बरं का प्रेक्षकांनो. थांबा थांबा असं म्हणत बाबा ओरडतात आणि एकदम बाबा म्हणतात थांबू भांडू नका.
आणि मग मितालीकडे बघून म्हणतात, मिताली हे घर तुझं आहे, तू आणि अनिकेत इथेच येऊन राहा असं म्हणून. मग मिताली बघा कशी हसतीये, काय दाखवली मितालीसुद्धा मुलगी अजब दाखवले बरं का प्रेक्षकांनो. आणि मग बाबा म्हणतात कृपा करा आणि या विषयावर भांडू नका असं म्हणून आईसमोर हात वगैरे जोडतात. पण आई म्हणतात कुणी भांडत नाही, तुम्ही जरा शांत व्हा बरं, समीर जरा पाणी आण असं म्हणतात. अहो अहो ऐका माझ्याकडे बघा इकडे, सगळं तुम्हाला हवंय तसं होईल, कोणी भांडत नाही आहे असं म्हणून आई बाबांना धीर देत आहेत. आणि ह्या सगळ्या प्रकरणात मिताली मात्र हसतीये, मी तू इथेच राहील असं आई म्हणतात, तुम्हाला हवं तसंच होईल सगळं असं म्हणून. हो ना मितू असं म्हणून मितालीकडे पण बघते लगेच मितालीसुद्धा हो आई असं म्हणते, हो बाबा असं म्हणते बरं का. म्हणजे किती सज्जनाचा आव आणते. आणि म्हणतात अगं पाहिलंच नाही, बाबा असंच करत होते रस्त्यात, पण त्यांनी हट्ट धरला माझ्याकडे. मिताली कशी मॅनिप्युलेट करते बघा ना. आणि मिताली म्हणते मला त्यांचं मन मोडवे ना गं असं म्हणून म्हणते बरं का. तर आई पण म्हणतात नाही नाही बरोबर आहे तुझं, अहो मी तू राहते आहे इकडे, ठीक आहे ना आता सगळं असं म्हणतात, तुम्ही नका काळजी करू असं म्हणून धीर देत आहेत बाबांना. बाबा पॅनिक तर झालेत प्रेक्षकांना, आता काय होणार मिताली इथे राहायला आल्यानंतर, ते बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. एक वेगळाच मोड आला या सिरियलमध्ये असं म्हणायला हरकत नाही. आणि त्याच्यावरून आता सीमाचं नवीन काहीतरी चालू असेलच ते बघूया. पण मिताली मात्र कशी खुनशी हसते किंवा असं तिचं म्हणजे इच्छा पूर्ण झाल्यासारखं असते ते बघा आता. तर आता बघूया सीमा काय करते ते, कारण तिनं सिम कार्ड आणायला सांगितलं असतं, ते सिम कार्ड आलेलं आहे, तो माणूस येतोय, हे घ्या तुमचं सिम कार्ड असं म्हणून. तर सीमा आणते, मग हसते, आले वा आले, आलंच सिम कार्ड असं म्हणून असं म्हणते आणि thank you असं म्हणते बरं का, पैसे पाठवते वगैरे सांगते. आणि त्या सिम कार्डकडे बघून म्हणते की माझ्यासमोर फार तोंड चालवत होतीस ना तू स्वीटी, आता तुला नाही जमणार ते सगळं करायला, कारण आता काय आहे ना की तुझा नवराच तुझं तोंड फोडणार आहे बघ असं म्हणून म्हणते. आणि स्वतःशी तिथे खुनशी हसते बरं का त्या सिम कार्डकडे बघून. काय करणार मकरंद, आणि आता परत तो सुदीप प्रकरण चालू होणार असं दिसतं. तर आता प्रेक्षकांनो इकडे आई ना किचन कट्ट्या म्हणजे इथे डायनिंग टेबलवर काहीतरी काम करतायत. तर अनिकेत आलाय तिथे, अरे अनिकेतराव बसा बसा, सर ऑफिसमधूनच आलात वाटतं. तर मी तू अरे अनिकेतराव आले, चहा टाकते तुमच्यासाठी. तर अनिकेत म्हणतो नाही नाही ऑफिसमध्ये झालाय, 2-3 वेळा झालाय, तुम्ही बसा बसा. आणि मग ते एकदम वाटाणे सोलायला घेतात. मग आई म्हणतात थांबा थांबा, नको नको नको, ठेवा ठेवा ठेवा. तर अहो नाही आई, आवड आहे मला, मी घरी पण करतो कामं, तुम्ही विचारा ना मितालीला असं अनिकेत म्हणतो. तर लगेच अहो जावयाला असं वाटाणे सोलायला बसवलं असं कळलं लोकांना तर लोकं हसतील मला असं म्हणून. तर मग त्याच्यानंतर अनिकेत म्हणतो अहो आई इथे असं आयतं बसून आयते वाटाणे खाणं मला आवडणार नाही, त्याच्यापेक्षा 2-3 शेंगा सोलतो आणि वाटाणे खातो, म्हणजे 1-2 दाणे तोंडात खाता येतील असं म्हण चालेल ना असं विचारतो. मग आई पण हसून म्हणतात काय हो तुम्ही, तर लगेच मिताली म्हणते अनिकेत आपल्या जागेचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. तर अनिकेत म्हणतो काय मग कुठे आहे जागा, ही काय असं मिताली म्हणते. आणि मग अनिकेत विचारतो ही जागा, तर मिताली बघून हसते त्याच्याकडे, हो असं म्हणते. मग अनिकेत म्हणतो म्हणजे, तर मिताली म्हणते की म्हणजे आपण आपलं घर रिडेव्हलपमेंट होईपर्यंत इथेच राहणार आहोत असं सांगतो. आणि अनिकेतचा चेहरा बघा कसा झाला आहे, धड त्याला हो पण म्हणता येत नाही, धड नाही पण म्हणता येत नाही आहे, त्याला पटत नाही, त्याच्या चेहऱ्यावरनं दिसतोय, पण तो म्हणतोच तो इथे आपण कसं. तर लगेच मिताली म्हणते अरे बाबाच खूप आग्रह करत होते असं म्हणून, म्हणजे बघा किती पलटी मारते हळूच तिथे. आणि अनिकेत म्हणतो आग्रहाचं ठीक आहे मिताली, पण काहीतरी अगं असे मग लगेच आई पण म्हणतात, अनिकेत राव अहो तुम्ही अजिबात काळजी करू नका, अगदी निसंकोचपणे राहा तुम्ही इथे. तर अनिकेत पण असं मान वगैरे डोलावतोय पण त्याच्या मनात नाही आहे. पण आई म्हणतात, अनिकेत राव एवढा विचार करू नका, हे तुमचंच घर आहे. तर लगेच अनिकेत म्हणतो, आत्ताच तुम्ही म्हणालात की जावई आहे, वाटाणे वगैरे सोलू नका आणि आत्ता म्हणताय की तुमचंच घर आहे असं समजा असं म्हणून. तर समीर बघतच राहिला त्याच्याकडे. अनिकेत म्हणतो मितालीला, बरं मिताली मला काय वाटतं आपण आणखी जागा शोधायचे प्रयत्न करूया. आणि मग मितालीचा चेहरा बघा कसा चालला आहे आणि ती एकदम म्हणते, अरे कशाला, हा बंगला आहे बंगला, इथे ना वरच्यांचा त्रास आहे ना खालच्यांची कटकट आहे असं म्हणते आणि आपण इथेच राहूया असं म्हणून तिचा आग्रह चालला आहे. आई कशा बघतायत बघा. तर मिताली म्हणते, लोकॅलिटी पण परफेक्ट आहे, सगळंच पॉझिटिव्ह आहे इथे, मग दुसरीकडे कशाला जायचं असंच त्याचं चाललं आहे. तर अनिकेतला आता काय बोलू ते समजत नाही आहे त्याच्यावर. आणि ती एकदम म्हणते मिताली अनिकेतला की तुला काही प्रॉब्लेम आहे का इथे राहण्यात? तर प्रॉब्लेमचा प्रश्न नाही असं म्हणून म्हणत असतो. तर लगेच आई म्हणतात, मला असं वाटतं की तुम्ही दोघं आपापसात चर्चा करा, बोला आणि मग ठरवा. तर मिताली म्हणते की आपलं दुपारीच ठरलं आहे ना असं म्हणून. आणि आता अनिकेत तिच्याकडे बघायला लागला आहे, अजून काय ठरवायचं असं मिताली विचारते. पण आई म्हणतात, अगं पण यांचं मत विचारात नको का घ्यायला असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर दोघांचं बोलणं चालेल, तुम्ही एकदा शांतपणे बोलून घ्या एकमेकांशी असं मितालीला आई सांगतायत. आणि म्हणजे तू माझ्या बाबांचा आग्रह मोडणार आहेस का अनिकेत असं म्हणून आता मिताली डायरेक्ट अनिकेतला विचारते, असं तिरक्या शब्दातच विचारते. नाही मिताली तो प्रश्न नाही आहे, पण जरा मला असं चाललं आहे. मग त्याच्यानंतर अहो तुम्ही स्वतः जाऊन यांच्याशी बोला, म्हणजे तुमच्या मनात शंका नको राहायला असं आईने सांगितलं आहे. काय गं मितू असं म्हणून दोघांना पाठवलं आहे. आता मिताली अनिकेत राव दोघंजणं बाबांशी बोलायला गेलेत. तर आई आणि समीर तिथेच आहेत. समीर म्हणतो आईला की स्वतःचे निर्णय स्वतः घेऊन मोकळी होते ही मुलगी, सगळ्यांना मॅनिप्युलेट केलं आहे तिने. तर आई हसून म्हणतात, अरे तिने इथे राहायला माझी का ना असेल तरी असं म्हणतात आई, माझी मुलगी आहे ना ती, तिचाही हक्क आहे या घरावरती. माझं फक्त एवढंच म्हणणं होतं की इथे राहून अनिकेत रावांना कानकोंड होता कामा नये, वाटतं कामा नये. तर समीर म्हणतो ते आहेच. मग त्याच्यानंतर समीर, ही जबाबदारी तुझी आणि माझी जबाबदारी आहे, त्यांना इथे राहून परकं वाटता कामा नये. तर समीर म्हणतो माझ्याकडून त्यांना कधीच प्रॉब्लेम येणार नाही, काहीच नाही, फक्त मला एवढंच वाटतं की परत जर का त्यांना मटार सोलावेसे वाटले तर सोलू देत असं म्हणून आई हसतात लगेच, काय रे असं म्हणतात. आणि मग समीर म्हणतो की आई आपण ह्या मांजराच्या गळ्यात घंटा बांधली, पण त्या मांजराच्या गळ्यात घंटा कोण बांधणार, सीमाच्या गळ्यात घंटा कोण बांधणार असं आईंना विचारतोय समीर. आणि मग आई पण मान डोलावतायत. तर प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये इकडे समीर, स्वीटी आणि सीमा बोलतायत आणि स्वीटीला सीमा विचारते की तो तोच मुलगा होता का, आणि तिने सीमाने फोटो पण पाठवलेत बरं का मकरंदच्या फोनवरती, आणि मकरंद ते फोटो बघतोय. आई विचारतात त्याला काय रे पण काय नाही. आणि तोपर्यंत प्रेक्षकांनो स्वीटीचा इकडे रूममधून आवाज जोरात येतोय आणि आई आणि समीर दोघंजण तिकडे जात आहेत कारण किंचाळ्याचा आवाज येतोय. काय होणार जाणून घेऊया उद्याच्या भागात, त्याच्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू